नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर आज आपण मस्त अशी एक थोडीशी वेगळी भाजी बनवणार आहोत, जिला आम्ही कलौंजी असं बोलतो. तर कलौंजी हा एक मसाल्याचा पदार्थ आहे. जसं आपलं काळी मिरी लवंग असते त्याप्रमाणेच कलौंजी हा पण एक मसाल्याचा पदार्थ आहे, तो भाजीमध्ये वापरला जातो. तर सर्वप्रथम आपण पाहूयात कलौंजी म्हणजे काय असतं. तर कलौंजी ही अशा प्रकारची दिसते, जशा प्रकारे आपले काळे तीळ असतात तशा सेम तशा प्रकारे कलौंजी दिसते, पण तीळ अस-, आपले असतात ते थोडेसे गोडसर असतात आणि हे जे असतं ते हलकंसं कडवट लागतं, म्हणजे मोहरीची जशी चव असते तशा प्रकारे या कलौंजीचीही चव असते. यामध्ये खूप सारे औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे ही औषधामध्येही वापरली जाते आणि यापासून तेलही बनवलं जातं. तर आज आपण हीच कलौंजी वापरून भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं आपल्याला सर्वप्रथम कलौंजीचा मसाला बनवायचा आहे. तर इथं मी एक चमचा कलौंजी घेतलेली आहे, यासोबतच दोन चमचे आपल्याला मोहरी घ्यायची आहे, सोबतच आपल्याला दोन चमचे बडीशोप पण घ्यायचे आहे. अशा प्रकारचे हे, अ, सुके मसाले जे असतात ते यामध्ये वापरले जातात. तर सर्वप्रथम आपल्याला अशा पद्धतीने मसाले काढून घ्यायचे आहेत. तर इथं मी दोन चमचे बडीशोप घेतलेले आहे. सोबतच आपल्याला यामध्ये जिरं पण पाहिजे आहे, तर इथं आपल्याला जिरं पण घ्यायचं आहे काढून. तर जिरं पण मी दीड चमचा घेतलेला आहे. आणखीन यामध्ये धने वापरले जातात, तर धने मी थोडेसे जास्त घेतलेले आहेत, तर एक दोन ते अडीच चमचेच घेतलेले आहेत, खूप जास्तही नाही. तर इथं धने पण घातलेले आहेत. सोबत आपल्याला यामध्ये मेथीदाणेही घालायचे आहेत. तर मेथीदाणे कडवट असतात, त्यासोबत मोहरी आणि ही कलौंजी पण हलकीशी कडवट असते, म्हणून आपल्याला मेथीदाणे जे आहेत ते सर्वात कमी घ्यायचे आहेत. मग पाहू शकता इथं मी अर्धा चमच्याला पण थोडेसे कमी घेतलेत. मसाल्याचं प्रमाण थोडं इकडे तिकडे झालं तरीही काहीही हरकत नाही. आपली भारतीय परंपराच अशी आहे की आपल्याकडे सर्व अंदाजेच घेतलं जातं, कुठलाही पदार्थ आपला एवढा ॲक्युरेट मोजून घेतला जात नाही. यासोबतच यामध्ये थोडासा तिखटपणा यावा म्हणून इथं मी दहा ते बारा अशा प्रकारे काळी मिरी घेतलेली आहे. तर आपला हा अशा पद्धतीचा कलौंजीचा मसाला तयार झाला आहे. हा आमच्याकडे बाजारामध्ये मिक्स करून विकत पण मिळतो, पण आज तुम्हाला दाखवण्यासाठी मी अशा पद्धतीने वेगवेगळा काढून घेतला आहे. मी माझ्या घरी भाजी बनवताना कधीही मी बाजारामधून मिक्स अशा प्रकारे हे मिक्स मसाले बनवून मिळतात, कलौंजीचा मसाला द्या म्हणलं की ते दुकानदार असा मिक्स करून देतात. तर अशा प्रकारे आपल्याला हा मसाला जो आहे तो आता थोडासा भाजून घ्यायचा आहे. हे मसाले सर्व आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे आहेत. तर मीडियम फ्लेमवरती एक मिनिटभर हे मसाले आपल्याला अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत.
भाजल्यामुळे कुठल्याही मसाल्याचा फ्लेवर जो आहे तो छान रिलीज होतो, त्यामुळे प्रत्येक मसाला हलकासा भाजून घ्यायचा आहे. तर इथं सर्व मसाले मिक्स करून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. एक मिनिटभर भाजून नंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे माझे मसाला भाजायला चालू आहे. हलकेसेच भाजा, जास्त भाजू नका, मसाले करपू शकतात आणि यामध्ये मेथी आहे ती पण कडवट होऊ शकते, त्यामुळे आपल्याला हलकंसच भाजून घ्यायचं आहे याला आणि थंड करून घ्यायचं आहे. तर यामध्ये भाज्या कुठल्या वापरल्या जातात ते पाहूयात. तर इथं मी दोन तीन वांगी, तीन चार सिमला मिरची. तर सिमला मिरची कधीही भरून बनवताना एकदम छोट्या साईजमध्ये मिळते तशीच घ्यायची, मोठी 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 घ्यायची नाही. आणि सोबतच मी इथं बटाटे घेतलेले आहेत, तर मीडियम साईजचे बटाटे घ्यायचे, खूप मोठेही नाही आणि खूप छोटेही नाही. तर हे आपल्याला धुवून कट करून घ्यायचे आहेत भाज्या. भाज्या धुवून पाण्यामध्ये टाकायच्या नाहीत, कारण या भाजीमध्ये आपल्याला एकही थेंब पाण्याचा वापर करायचा नाही. म्हणून जेव्हा आपल्याला भाजी बनवायची आहे त्यावेळेलाच भाज्या कट करून घ्यायच्या, त्यामुळे भाज्या आपल्या काळ्या पडत नाहीत. म्हणून मी फक्त दाखवण्यासाठी इथे घेतल्यात. भाजी बनवायच्या वेळेला मी हे बटाटे ते स्वच्छ धुवून कट करून घेते. तर इथं पाहू शकता आपला मसाला भाजलेला थंड झालेला आहे व्यवस्थित. तर व्यवस्थित हा थंड करून घ्यायचा अगोदर आणि नंतर आपल्याला हा मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. तर असाच हा वाटायचा आहे, यामध्ये सर्वप्रथम काहीच घालायचं नाहीये. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हा आपला मसाला घालून घेते. हा असाच बडीशेप खाल्ल्यासारखाही थोडा थोडा खाल्ला तरी खूप छान लागतो. तर इथं मी हे मसाले जे आहेत ते सर्वप्रथम वाटून घेते. तर पाहू शकता अशा प्रकारे याची आपल्याला पावडर बनवायची आहे. छान मस्त फाईन हे वाटून घ्यायचं आहे मिक्सरमधून. पण हा आता कोरडा आहे, तर ओला मसाला बनवण्यासाठी काय करायचंय, भरपूर सारा लसूण वापरला जातो यामध्ये. तर एक मूठ भरून लसूण मी यामध्ये घालते आहे. लसणाचा भरपूर वापर केला जातो, खूप छान चव येते भाजीला. आणि सोबतच इथेच आपल्याला मीठ घालायचं आहे. तर भाजीमध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही, रस्सा बनवायचा नाही, या हा विचार करूनच यामध्ये मीठ घालायचं आपल्याला की भाजीला अंदाजे किती मीठ लागेल. आणि लसूण आणि मीठ घालून हे आपल्याला व्यवस्थित अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. तर आता फायनली आपला हा मसाला जो आहे तो तयार झालेला आहे. तर पाहू शकतो आपला एकदम मस्त आपण भरली वांगीमध्ये कसा आपला मसाला बनवतो तशा प्रकारचा हा एकदम ओला अशा प्रकारे मसाला तयार झालाय. तर फक्त लसूण वापरूनच याला हा ओलावा द्यायचा आहे आपल्याला. तर इथं आपला मसाला तयार आहे, तोपर्यंत मी भाज्या पण कट करून घेतलेल्या आहेत. तर भाज्या कट करताना कधीही अशा प्रकारे एक कट मारून घ्यायचा आहे. तर सर्व भाज्यांना मी अशा पद्धतीनेच कट मारून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला जो आपला मसाला बनवलेला आहे तो घ्यायचा आहे आणि मसाला भरून घ्यायचा आहे. तर ही भाजी जी आहे ती तुम्ही फक्त कुठलीही एकही भाजी वापरून करू शकता किंवा अशा प्रकारे मिक्स भाज्या वापरूनही हा ही भाजी जी आहे ती बनवली जाते. फक्त बटाट्यापासून यामध्ये आणखीन भेंडी वापरली जाते, तेंडली वापरली जातात, परवल वापरला जातो, कारलं घातलं जातं. तर अशा प्रकारे अनेक भाज्या वापरून ही भाजी जी आहे ती बनवली जाते.
तर तुम्ही फक्त एका भाजीचीही बनवू शकता किंवा अशा प्रकारे तुम्हाला कुठली भाजी आवडते किंवा आपल्या घरी कुठली अवेलेबल आहे तशा प्रकारे भाज्या वापरूनही ही भाजी बनवली जाते. तर बनवायची प्रोसेस खूप सोपी आहे. फक्त एक वेळेला मसाला बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपली भाजी जी आहे ती अशा पद्धतीने पटापट बनवून तयार होते. तर ऑफिस टिफिनसाठी किंवा आपण ट्रॅव्हलिंगसाठी जाताना अशा पद्धतीची भाजी बनवून आपण नेऊ शकतो. यामध्ये आपण पाण्याचा एक थेंबही वापरत नाही, त्यामुळे ही भाजी जी आहे ती दोन तीन दिवस आरामात टिकते आणि खायलाही खूप छान लागते. जशी ही भाजी शिळी होत जाईल तशी तर आणखीन चांगली लागते. तर आता आपला मसाला जो आहे तो पूर्ण भरून झालेला आहे आपल्या भाज्यांमध्ये. तर आता काय करायचं आहे, जाड बुडाची कढई घ्यायची आहे कधी पण, आणि इथं मी मोहरीचं तेल वापरलेलं आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही दुसरं वापरलं तरीही चालेल, पण ही भाजी जास्त करून यू पी बिहार साईडला बनवली जाते, तर तिथे मस्टर्ड सीड ऑइलच खाल्लं जातं. तर त्यामुळे इथं मी पण मोहरीचं तेलच घेतलेलं आहे. तर मोहरीचं तेल जे आहे ते चांगलं कडकडीत गरम करून घ्यावं लागतं कधी पण यूज करताना अगोदर. तर इथं तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता मी बटाटे सोडून घेतलेले आहेत. तर बटाटे अगोदर थोडेसे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, कारण बटाटे साईजनी मोठे आहेत, बाकीच्या भाज्या आपल्या लग पटकन शिजतात, म्हणून मी इथं बटाटेच घातलेले आहेत. तर बटाटे हलकेसे भाज शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला आणि नंतर आपल्या राहिलेल्या भाज्या घालायच्यात. तर इथं बटाटे घालून एका साईडने आपले हलकेसे फ्राय झालेले आहेत. तर याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम आहे, त्यामुळे बटाटा जो आहे तो लगेच फ्राय होतो. असा कुरकुरीत छान फ्राय झालेला बटाटा खूप मस्त लागतो या भाजीमध्ये. तुम्ही बटाटा चिरूनही वापरू शकता किंवा अशा प्रकारे अख्खा भरूनही वापरू शकता. तर इथं मी आता बटाटा झाकून ठेवला होता एक दोन मिनिटासाठी आणि पाहू शकतो आपण तर बटाटा छान आपला शिजलेला आहे आता. तर एक वेळेला आपल्याला आता हा बटाटा जो आहे तो पलटी करून घ्यायचा आहे. तर पाहू शकतो एका साईडने आपला मस्त असा कुरकुरीत फ्राय झालेला आहे बटाटा. तर सर्व बटाटे जे आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने पलटून घ्यायचे आहेत. आणि आता आपला हाफ बटाटा शिजलेला आहे, तर आपल्या राहिलेल्या ज्या भाज्या आहेत त्या पण आपल्याला यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही फक्त बटाट्यापासून बनवताय तर तुम्ही चिरून घेऊ शकता बटाटा किंवा अशा प्रकारे भरून बनवू शकतो. तर जास्त करून तर भरून भरूनच बनवली जाते भाजी, त्यामुळे भरूनच करा, छान लागते भरूनही. पण थोड्या प्रमाणामध्ये बनवायचे असेल तर बटाट्याच्या लांब लांब फोडी कट करा किंवा छोटे छोटे कट करा, त्या तेलामध्ये परतून घ्या आणि वरतून मसाला घाला मग. तर आता आपल्याला हे भाज्या ज्या आहेत त्या आपल्या सिमला मिरची आणि वांग हेही बटाट्यासोबत आणखीन दोन तीन मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला वांग आणि सिमला मिरची जी आहे ती छान शिजली जाईल. तर एक मिनिटानंतर अशा प्रकारे आता मी वांग आणि सिमला मिरची जी आहे ती मिक्स करून घेत आहे, कारण ही दुसऱ्या बाजूनी शिजली पाहिजे. तर नंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं नाहीये. एक वेळेला फक्त बटाटा हलकासा सॉफ्ट होण्यासाठी मी यावरती झाकण ठेवलं होतं. नंतर आपल्याला असं ओपन ठेवूनच या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही कधी अशी भाजी बनवता का हेही मला नक्की कमेंट करा. खूप छान लागते ही भाजी.
खूप मस्त लागते. तर दोन ते तीन मिनिटांमध्ये आपलं वांगं आणि सिमला मिरची शिजून झालेली आहे. तर पाहू शकता आपले बटाटे हे मस्त कुरकुरीत असे फ्राय झालेले आहेत. तर आता काय करायचं आहे, जो चेक करूयात आपण की बटाटा शिजलाय का नाही ते. तर पाहू शकतो मस्त असा आपला बटाटा शिजलेला आहे. तर आता जो आपला राहिलेला मसाला होता मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ताटामध्येही थोडासा राहिलेला होता भरून, तर तो नंतर शेवटी घालून घ्यायचा आहे. मसाला अगोदर घालायचा नाही भाज्या घातल्या घातल्यात, कारण मसाले आपण अगोदर भाजून घेतलेले होते, तर ते मसाला जो आहे तो करपू शकतो भाज्या शिजेपर्यंत, म्हणून आपल्याला मसाला जो आहे तो शेवटीला घालायचा आहे आणि आणखीन एक मिनिटभर याला असं मिक्स करत परतून घ्यायचं आहे. तर पूर्ण मसाल्याची कोटिंग आपल्या भाजीवरती अशा प्रकारे मस्त बनते. सर्व मसाला जो आहे तो भाजीवरती पूर्ण सगळ्या बाजूनी लागून जातो. तर मसाल्यासोबतही आणखीन आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही भाजी शिजताना जरासं मीठ वरतून घालू शकता किंवा असा मसाला घातल्यानंतरही यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ घालू शकता. तर फक्त मीठच घातलं आहे आपण यामध्ये, बाकी कुठलीही गोष्ट आपण वापरलेली नाही. त्यामुळे मीठ जे आहे ते व्यवस्थित ठेवा, म्हणजे चव जी आहे आपल्या भाजीची ती मस्त येते. तर इथं आपली भाजी जी आहे ती फायनली तयार आहे. तर पाहू शकता मस्त अशी मसाल्याची कोटिंग लागलेली आहे. आपल्या सर्व भाज्या अशा कुरकुरीत फ्राय झालेल्या आहेत. तर आपण लगेच गरमागरम सर्व करायला घेऊयात. तर इथं आपला मस्त कुरकुरीत असा बटाटा मी सर्व केलेला आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये कुठलीही भाजी वापरू शकता. अशी भाजी तुम्ही कधी बनवली नसेल तर एक वेळेला जरूर बनवून पहा, खूप मस्त लागते. मीही लग्नाच्या नंतर सासरी आल्यावरच ही भाजी खाल्ली होती. लग्नाच्या अगोदर कधीही म्हणजे आपल्या गावाकडे तर अशी भाजी बनवली जात नाही, त्यामुळे आणि ही कलौंजी जी आहे तीही आपल्या गावाकडे खाल्ली जात नाही. तर आपलं कांद्याचं बी जसं दिसतं ना सेम तशा प्रकारचीच दिसते, पण कांद्याचं बी हे वेगळं असतं आणि कलौंजी ही खूप वेगळी असते. तर यासोबत अशा प्रकारची बिना तेलाची रोटी बनवली जाते खाण्यासाठी आणि गरमागरम रोटी आणि गरमागरम भाजी खूप मस्त बेत होतो. तर आज आमचा हा बेत होता. तर मस्त अशी आपली कलौंजीची भाजी तयार आहे. आजची अशी वेगळी recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा. तुम्ही कधी ही भाजी बनवता का हेही मला नक्की कमेंट करा. बनवत नसाल तर नक्की जरूर बनवून पहा. आणि एक सांगते मी, लग्नामध्येही कुठे कुठे बुफेमध्येही ही भाजी जरूर बनवली जाते. मीही एक दोन ठिकाणी ही भाजी खाल्लेली आहे. तर चला आजची आपली कलौंजी.